मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवजन्मोत्सव समिती आयोजित पालखी सोहळ्यामध्ये सातपूरला श्री तानाजी निगळ आणि सौ कविता तानाजी निगळ यांनी धरला फेर, ग्रामस्थांनी केले कौतुक. शिवजन्मोत्सव समितीतर्फे दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी पालखी सोहळा संपन्न झाला. ही पालखी सातपूर गावात आली असता नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख श्री तानाजी निगळ आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ कविता तानाजी निगळ यांनी फुगडीचा फेर धरला. तालबद्ध रीतीने साकार केलेल्या या फुगडीचे ग्रामस्थांनी आणि शिवप्रेमींनी कौतुक केले.
सन्मान स्वीकारायचे.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.